कोरटकरवर कोर्टात आता सुनावणी सुरू आहे. आवाजाचे सॅम्पल घ्यायचे असं सरकारी वकील यांचं म्हणणं आहे. मोठी बातमी आहे, कोरटकरकडून मोबाईलमध्ये छेडछाड करण्यात आलेली आहे असं सुद्धा सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. कोरटकर संदर्भात आता ही मोठी बातमी, कोरटकरला आज कोल्हापूरमधल्या कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी सुनावणी सुद्धा सुरू झालेली आहे. आरोपी म्हणतो तो आवाज माझा नाही असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. कोरटकरच्या विधानामुळे समाजात तेढ निर्माण झाला असं सुद्धा सरकारी वकिलांनी म्हटलं. एकंदरीत युक्तिवाद काय सुरू आहे ते आपण जाणून घेतोय. जिजाऊंवर कोरटकरने शिंतोडे उडवले असं सुद्धा सरोदे म्हणाले. जिजाऊंवर शिंतोडे उडवणं हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याचं देखील सरोदेंनी यावेळेस सांगितलेलं आहे. कोरटकरच्या अटकेची गरज नव्हती असं आरोपीचे वकील म्हणताना दिसतायत. मात्र प्रशांत कोरटकरवर कोर्टामध्ये सुनावणी सुरू असताना हा युक्तिवाद जो आहे तो अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्याचं आपण पाहू शकतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात आक्षेपार्ह विधान करणारा prashant koratkar अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आता कोल्हापूर न्यायालयामध्ये सुनावणी सुद्धा सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता कोरटकर तब्बल एक महिन्यानंतर पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे. त्यामुळे आता आज कोरटकरला नेमकी काय शिक्षा सुनावली जाते हे बघणं देखील अतिशय महत्त्वाचं असेल. हा गेला एक महिना कोरटकर नेमका कुठे होता, तो पोलिसांच्या तावडीपासून कसं काय वाचलेला आहे हे सुद्धा देखील आता सर्व काही या तपासामध्ये समोर येणार आहे. त्यामुळे prashant koratkar याच्या आजच्या या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष लागलं असल्याचं देखील आपण पाहू शकतोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर कोरटकरच्या अटकेची गरज नव्हती असं आरोपीचे वकील म्हणताय. मात्र समाजात तेढ निर्माण करणारं वक्तव्य कोरटकरने केलेलं आहे. जनसामान्यांच्या भावना दुखावतील असं वक्तव्य कोरटकरने केलेलं आहे असं यावेळेस कोर्टामध्ये युक्तिवादादरम्यान म्हटलं जात असल्याचं आपण पाहतोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर कोरटकरवरती सुनावणी सुरू आहे कोल्हापूरमध्ये. आधी कोरटकर याला पोलीस स्थानकामध्ये नेण्यात आलेलं होतं, त्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी झाली आहे. समाजात तेढ निर्माण करणारं विधान कोरटकरचं आहे असं आरोपीचं विधान आहे. मोबाईल जमा करण्यासाठी सांगूनही मोबाईल जमा केलेला नाहीये. कोरटकरने मोबाईलमध्ये छेडछाड करण्याचा देखील प्रयत्न केला असल्याचा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केलाय. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार असल्याचा देखील युक्तिवाद यावेळेस सरकारी वकिलांनी केलेला आहे. मोबाईल छेडछाड केली तेव्हा कोण होतं याचा तपास सुद्धा करायचा असल्याचं यावेळेस सांगितलंय. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय हा युक्तिवाद सुरू झालेला आहे, नेमकं काय घडतंय, सरकारी वकिलांचं म्हणणं काय आहे, आरोपीच्या वकिलांचं म्हणणं काय आहे, सविस्तर.
सरकारी वकील असीम सरोदे जे इंद्रजीत सावंत यांच्यातर्फे कोल्हापूर सत्र न्यायालयात उपस्थित आहेत, त्यांच्या बाजूने अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते उपस्थित केले गेले, ज्यामध्ये सगळ्यात प्रमुख उपस्थित झालेला मुद्दा म्हणजे इंद्रजीत सावंत यांना जो ज्या नंबरवरनं फोन आला होता त्या आवाजाचे नमुने घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा कालावधी लागतो आणि तो कालावधी मिळावा यासाठी पोलिसांना जेवढ्या जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्यात येईल तेव्हा न्यायालयाने संपूर्ण कोठडी द्यावी अशी मागणी जी आहे ती असीम सरोदे यांनी केलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर महापुरुषांबद्दल केलेलं अपमानजनक वक्तव्य आहे ते देखील कोरटकरांना बहुलचे चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. त्या संदर्भात देखील न्यायालयाने पोलीस कोठडी जी आहे ती द्यावी अशा युक्तिवाद जो आहे तो असीम सरोदे यांच्याकडनं करण्यात आल्यानंतर आता कोरटकर यांचे जे वकील आहेत त्यांनी देखील व्ही सीद्वारे युक्तिवाद केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा युक्तिवाद त्यांच्या बाजूने करण्यात आलेला जो असा आहे की हा संपूर्ण प्रकरण जे आहे ते मीडिया ट्रायलवर सुरू आहे आणि या संदर्भात सगळे कोरटकरांचे जे कॉल रेकॉर्डिंग्स आहेत, कॉल्स जे आहेत आतापर्यंत झालेले, जो असीम सरोदे यांनी मुद्दा उपस्थित केला होता की त्यांच्या मोबाईलमध्ये छेडछाड झाली आहे. दुसऱ्या बाजूला कोरटकर यांच्या वकिलांनी मुद्दा उपस्थित केला आहे की त्यांचे सी डी आर म्हणजेच कॉल डिटेल रेकॉर्ड जे आहेत ते पूर्ण पोलिसांकडे आहेत, तर या संदर्भात कशासाठी पोलीस कोठडी कोरटकरांची हवी असा युक्तिवाद जो आहे तो कोरटकरांच्या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर अत्यंत महत्त्वाचा दुसरा एक मुद्दा जो यांनी उपस्थित केला तो असून नागपूर पोलिसांना आम्ही सांगितलं होतं मात्र पोलिसांनीच आम्हाला बोलवलं नाही असा युक्तिवाद जो आहे तो कोरटकर यांच्या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण या प्रकरणाला पोलीस कोठडी देऊ नका अशी मागणी जी आहे ती आता कोरटकर यांच्या वकिलांकडून करण्यात आली.
निश्चितच अक्षय, अगदी काही वेळासाठी थांबवते. आणखी एक मोठी बातमी आहे.